जगदाळे नाव लिहा. आपण तीन वेळा म्हणायचं चटईला टाचणी टोचली.
चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली.
या वहिनींच्यासाठी एकदा भव्य दिव्य अशा टाळ्या झाल्या पाहिजेत. हा, तुम्ही म्हणा, तुमचं नाव सांगा. संगीता अशोक पवार नाव घ्या आणि बोला. चटईला, ऐका आता मी एवढं जीव तोडून सांगतोय, त्या म्हणतात काय असू द्या. चटईला टाचणी टोचली.
चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली.
यास धन्यवाद, thank you. आणि सुंदर असा खेळताय तुम्ही. वहिनी नाव सांगा तुमचं. सन्माननीय रुपाली नितीन शिंदे. चटईला टाचणी टोचली.
चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली.
हा, महिला ब्रँड आहे बरं का. आता स्नेहल विकास शिंदे, तुम्ही काय म्हणायचं माहितीये का? चटईला टाचणी टोचली म्हणायचं नाही, तर तुम्ही काय म्हणायचं माहितीये का? डाळ जरा जाड दळा, डाळ जरा जाड दळा. आलं लक्षात? नाही नाही, हा खेळ आहे, हा खेळ आहे. हा वहिनी साहेब बोला, हा खेळ स्पर्धेमध्ये नाही, त्यामुळे चुकला तरी निवांत व्हा, काही टेन्शन घेऊ नका.
डाळ जळा डाळ दळा.
हे बघा काय म्हणलंय. <laughs> असू द्या, चला ठीक आहे. वहिनी साहेब तुमचं नाव सांगा. धनश्री वैभव शिंदे. सन्माननीय धनश्री वैभव शिंदे, तुम्ही काय म्हणायचंय तुम्हाला सांगितलंय, बोला.
डाळ जरा जाड दळा.
शाब्बास, या वहिनींच्यासाठी एकदा टाळ्या. अवघड काम आहे, अवघड काम आहे थोडस. हा वहिनी साहेब नाव सांगा तुमचं. अनिता श्रीमंत शिंदे यांचं नाव आहे डाळ.
डाळ जरा जाड दळा.
येस, ओके, धन्यवाद. वहिनी साहेब तुमचं नाव सांगा. मनीषा नवनाथ जगदाळे. सन्माननीय वहिनींच्यासाठी चटईला टाचणी टोचली.
चटईला ताटणी
काय काय टचईला
ताटणी टोचली, चटईला ताटणी टोचली.
टोच.
नमस्कार, असू द्या, ठीक आहे. वहिनी साहेब बोला, तुमचं नाव सांगा. लता ज्योतिराम टिळेकर, सन्माननीय वहिनी साहेबांच्यासाठी तुम्ही डाळ म्हणा.
डाळ जरा जाड दळा.
शाबास. चक्की नाही ना तुमच्या घरी? बघा, <laughs> दळा हा शब्द त्यांच्या आयुष्यात अनेक वेळा आलाय, म्हणून त्या चुकल्या नाहीत. धन्यवाद वहिनी. नाव सांगा वहिनी तुमचं. वैशाली संतोष शेंडे.
डाळ जळा जाळ दळा.
सगळं ओके, असू द्या, चला ठीक आहे. वहिनी साहेब नाव सांगा. काजल राहुल टिळेकर, सन्माननीय, तुम्ही चटईला टाचणी.
चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली.
अतिशय डोळे झाकले वहिनींनी. चटईला टाचणी टोचली, डोळे झाकू नका, आनंद घ्या. तुमचं नाव सांगा. हर्षाली अशोक पवार, नाव लिहा. डाळ
डाळ जरा जाड दळा.
दळली. ठीक आहे वहिनी साहेब नाव सांगा. रुपाली प्रमोद जाधव.
चटईला चाटणी चोचली, चटईला चाटणी चोचली, चटईला चाटणी.
हे बघा, टचईला असं नाही, बिंदास. ओके वहिनी साहेब नाव सांगा.
भाग्यश्री सागर पवार.
भाग्यश्री सागर पवार, नाव घ्या.
डाळ जरा जाड दळा.
दळली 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 दळली. हा नमस्कार. हा सांगा काकू नाव, तुमचं नाव नाव सांगा. संगीता नानासो शिंदे, तुम्ही स्पर्धेमध्ये आलेला आहात, या महिलांच्या मध्ये तुम्ही उभे आहात. आज हा खेळ इथं नवचैतन्य गणेशोत्सव मंडळाच्या वतीनं हा सन्मानित, तुम्हाला महिला सन्मानित खेळ चालू आहे. तुम्हाला कसं वाटतंय?
छान वाटतंय, उत्साही वाटतंय.
मंडळाच्या मंडळाचा एकदा आभार माना.
मंडळाचे हार्दिक अभिनंदन.
बर ठीक आहे, धन्यवाद. तुम्ही चटईला टाचणी टोचली हे म्हणा म्हणा जरा.
चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली.
धन्यवाद आई साहेब, धन्यवाद. वहिनी साहेब नाव सांगा तुमचं. कल्पना ब्रह्मदेव जगदाळे, तुम्हाला शुगर आहे, बीपी आहे, मी तर म्हणतो तुम्हाला काय नाही, तुम्ही उभा आहे त्यामुळे काय अजिबात चिंता करू नका. सन्माननीय सौ सिंधू सुरेश शिंदे. ओके, डाळ
डाळ जरा जाड दळा, डाळ जरा जाड दळा.
दळून घ्या सगळी, पायली दोन पायली किती बी होऊ द्या, दळा दळा दळा. ओके, धन्यवाद. वहिनी साहेब नाव सांगा तुमचं. चैताली धनंजय जगदाळे नाव घ्या. आणि नाही मी म्हणत नाही नाव घ्या, उखाणा नाही, अजून पुढे आहे. टचईला.
चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली.
धन्यवाद वहिनी साहेब. तुमचं नाव सांगा. संध्या, संध्या गुणाजी जगदाळे. ओके, धन्यवाद. तुम्ही या स्पर्धेमध्ये आलेला आहात, तुमचं मंडळाच्या वतीनं हार्दिक स्वागत. चटईला
चटईला चटणी टोचली, चटईला चटणी टोचली, चटईला चटणी टोचली.
चांदणी टोचली असू द्या. धन्यवाद. वहिनी साहेब नाव सांगा. चैत्राली राहुल देवकर. डाळ
डाळ जरा दा जाड दळा, डाळ जरा जाड दळा.
बर, ठीक आहे, धन्यवाद. साहेब तुमचं. माधुरी पोपट सावंत.
चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली.
धन्यवाद वहिनी साहेब. आणि ज्योती विकास इंदलकर या वहिनी साहेबांचं नाव आहे आणि तुम्ही डाळ या विषयावर बोला.
डाळ जरा जाड दळा, डाळ डाळ जरा जाड दळा.
नाही नाही, असू द्या, असू कसं असेल तसं. हे सगळं तुमच्यासाठी आहे. हा मंच अतिशय छान तुम्ही खेळलेला आहात. महिला खूप आहेत, अतिशय सुंदर खेळ चालू आहे. तर आपल्या या महिलांच्यासाठी पुन्हा एकदा टाळ्यांचा गजर. थोडस मध्ये मध्ये अंतर सोडा, मध्ये मध्ये अंतर सोडा. हात वरती, दोन्ही हात वरती, दोन्ही हात वरती. गाणं प्ले चालू करा.
चालू करा, चला. सुंदर. एकदा या महिलांच्यासाठी टाळ्या झाल्या पाहिजेत. बिनधास्त नाचायचंय, लाजायचं नाही, कुणीही लाजायचं नाही. वरती सुंदर असा सगळ्यांनी टाळ्यांचा गजर या महिलांच्यासाठी. गणपतीचं गीत आहे आणि आजच्या या गणपतीच्या गीतानं सुरुवात झाली. असा हा खेळ आहे, स्पर्धेमध्ये खेळ आहे. सुंदर विहंगम दृश्य. या महिलांनी सुंदर असा नृत्य केलं, हात नीचे. असं आपण पहिला खेळ घेतोय तळ्यात आणि मळ्यात. तुम्हाला ऐका, महिला किती आहेत? पहिल्यांदा किती महिला आल्यात? एकूण महिला किती आहेत? एकवीस महिला. एकवीस महिला मधल्या दहा महिला बाजूला या. एकवीस महिला मधल्या दहा महिला बाजूला या. ओके, तुम्ही जाऊ नका. किती झाले या? या किती झाले बघा. थोडी इकडे या, इकडे इकडे या, या इकडे. गॅप ठेवा.
मंडळातील सर्व कार्यकर्त्यांनी स्टेज जवळ यायचं आहे. सर्व प्रेक्षकांनी स्टेजच्या समोर बसून घ्यायचं आहे. मंडळातील सर्व कार्यकर्त्यांनी लवकरात लवकर स्टेज जवळ यायचं आहे. सर्व कार्यकर्ते.
अथर्व.
अतिशय सुंदर. वहिनी साहेब तुम्ही उखाणा घ्या.
जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, धनंजयचे नाव घेते पत्नी या नात्याने.
पत्नी या नात्याने. सुंदर, अतिशय. आता आता काय घेऊ, आता काय घेऊ? हा बोला.
महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, सुरेशरावांचं नाव घेते सर्वांचा मान राखून.
सध्या महादेवाची पिंड, बेल मी सगळीकडेच ऐकतोय खूप. हा चला,
केळी देती सोलून, पेरू देती चिरून, ब्रह्मदेवाच्या नावावर कुंकू देते कोरून.
शाबास, छान नाव घ्या.
माळ्याच्या बागेत माळी फुलवतो केळी, नानासाहेबांचं नाव घेते आज होम मिनिस्टरच्या वेळी.
शाबास. ह्या काकूंच्यासाठी एकदा टाळ्या झाल्या पाहिजेत. वहिनी साहेब बोला.
गणपतीला आवडते दुर्वा, कृष्णाला आवडते तुळशी, सागररावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
शाबास. नाही, बर ठीक आहे, ओके. आता या महिलांचा खेळ चालू होतोय. पुन्हा एकदा यांच्यासाठी टाळ्या झाल्या पाहिजेत. तळ्यात आणि मळ्यात. तुम्ही मळ्यात, तुम्ही तळ्यात आहात, पुढचा मळा आहे, लक्ष द्या. मळ्यात म्हणलं की पुढे येणार, तळ्यात म्हणलं की मागे येणार. ओके, चला, three two one go start. मळ्यात. हा डेमो आहे बरं का, डेमो डेमो घेतलाय मी. तुम्ही आता मळ्यात आहे, मागं तळ आहे. हा येस, ओके ओके, चला ठीक आहे. वन टू थ्री फोर मळ्यात.
आता आहे का? नाही नाही, आता झालं झालं झालं. आता खुर्ची बसा. तुम्ही पण, तुम्ही उडी हल्ली माग आता. आणि तुम्ही तुम्ही पण बसा खुर्ची. या थोडस इकडे, या इकडे, तुम्ही या वहिनी इकडे, लय लांब जाऊ नका. ओके, या इकडे. Okay ready. पुढचा मळा, पाठीमागचा तळ. ओके, तळ्यात मळ्यात अडचण आहे का काय? उडी माराई ना. बर, आता तुम्ही असं यायचं म्हणजे तुम्ही रात घालवणार. असू द्या चला, नाही नाही असू द्या चला, अडचण आली तर तुम्हाला बसवणार. चला तळ्यात.